बॅट निवडणूक चिन्ह मिळाल्यानंतर बच्चू कडूंची पहिली प्रतिक्रिया. बच्चू कडू यांचा प्रहार जनशक्ती पक्षाला भारतीय निवडणूक आयोगातर्फे बॅट हे अधिकृत निवडणूक चिन्ह मिळाले असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार बॅट चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत. या नव्या निवडणूक चिन्हावर बच्चू कडूंची पहिली प्रतिक्रिया देताना बच्चू कडू काय म्हणाले ते पाहूयात.
प्रत्येक निवडणुकीत माले चिन्ह बदलले, पण मतदारही बदलला नाही आणि मताधिक्य पण बदललं नाही. निश्चितच या निवडणुकीमध्ये बॅट मात्र करिश्मा दाखवेल. आभार मानतो, त्यांनी आम्हाला शुभेच्छा असं चिन्ह दिलं आणि आता खऱ्या अर्थानं चौकार आणि षटकार आम्ही इथं मारणार. मला तसं क्रिकेट न आवडता गेम आहे, पण आता त्याला अधिक आवडता करून अतिशय जोमदारपणे बॅटिंग करावं लागणार आहे आणि ते शेतकरी, शेतमजूर, आमच्या सर्व दिव्यांग बांधवासाठी हे बॅटिंग निश्चितच आमच्या कार्यकर्त्यासह आम्ही अधिक जोरदार करून सगळ्यांच्या मला वाटते यामध्ये रन रेट आम्ही वाढवणार आहोत आणि निश्चितच मला असं वाटते का ही निवडणूक बॅट चिन्हावर मी पहिल्यांदा मला वाटते आम्ही विमानावर लढलो होतो. निश्चितच या निवडणुकीमध्ये बॅट मात्र करिश्मा दाखवेल.